छत्रपती संभाजी महाराज सागरी किनारा मार्ग आणि त्या शेजारीच नव्यानं सुरू झालेला हा विहार ट्रॅक. मुंबईमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून कोस्टल रोडचं काम सुरू होतं आणि त्यामुळे मुंबईकरांचं हक्काचं मरीन ड्राईव्ह असेल किंवा वरळी सी फेस असेल, जिथं मुंबईकर विसाव्याचे काही क्षण अनुभवतात, तो जो सीफेसचा ट्रॅक होता तो काही वर्षांपासून बंद होता. मात्र आता त्याचं रुपडं पालटलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेने कोस्टल रोडचं काम झाल्यानंतर ह्या वरळी सीफेसचं काम सुद्धा मरीन ड्राईव्ह प्रमाणे पूर्ण केलेलं आहे आणि मुंबईकरांच्या सेवेसाठी किंवा मुंबईकरांसाठी आता हा विहार ट्रॅक जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. चौदा ऑगस्ट रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या विहार ट्रॅकचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं आणि पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून मुंबईकरांसाठी आणि पर्यटकांसाठी हा विहार ट्रॅक खुला करण्यात आलेला आहे. त्यांच्या सेवेत हा होता खुला करण्यात आलेला आहे. खरं तर मुंबईमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून कोस्टल रोडचं काम सुरू होतं आणि त्यामुळे हे सगळे जे मार्ग आहेत जिथं मुंबईकर येत होते ते मार्ग बंद होते. त्यामुळे मुंबईकरांसाठी इतर अनेक पर्याय असले तरी सुद्धा मरीन ड्राईव्ह असेल किंवा वरळी सी फेस असेल, जिथं तरुणाई सुद्धा मोठ्या प्रमाणावर येत असते, ते सगळे जे रस्ते होते ते आता बंद करण्यात, ते गेल्या काही दिवसांपासून बंद होते. मात्र आता नव्यानं त्याचं रूप बदललेलं आहे आणि महानगरपालिकेचा हा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प होता. ज्याप्रमाणे गिरगाव चौपाटी आणि दादर चौपाटीला विविंग डेक आहे, त्याचप्रमाणे तसाच विविंग डेक हा नागरिकांसाठी ह्या वरळी सी फेसच्या इथं सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. वरळी दूध डेअरी पासून ते हाजी अली पर्यंतचा असा एकूण पाच पूर्णांक पंचवीस किलोमीटर पर्यंतचा हा विहार ट्रॅक असणार आहे. व्हीलचेअरवरच्या नागरिकांसाठी सुद्धा इथं व्यवस्थित जी आहे ती सोय करण्यात आलेली आहे. त्याचसोबत इथं जिमसाठीचं जे सामान आहे, जी काही साहित्य लागतात ती सुद्धा ठेवण्यात येणार आहेत. सायकल ट्रॅक सुद्धा इथं तयार करण्यात आलेला आहे. त्याचसोबत मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांसाठी मात्र आता इथं मोठ्या प्रमाणावर जागा उपलब्ध झालेली आहे आणि हा जो संपूर्ण ट्रॅक आहे तो हाजी अली पर्यंत आहे. वरळी दूध डेअरी, हाजी अली आणि भुलाबाई देसाई मार्ग असे तीन मार्ग इथं असणार आहेत. त्याचसोबत पायी येणाऱ्या नागरिकांसाठी सुद्धा इथं जमिनीच्या खालून भुयारी पादचारी मार्ग सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळेच इथं हे जी वैशिष्ट्य आहे ती सुद्धा इथं तयार करण्यात आलेली आहे. त्याचसोबत हा नव्यानं खुला करण्यात आलेला विहार ट्रॅक जो आहे तिथं पोलिसांची सुद्धा नजर असणार आहे, पेट्रोलिंग सुद्धा असणार आहे. त्यामुळे सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळी वातावरण असल्यामुळे एका बाजूला प्रशस्त असा कोस्टल रोड आणि एका बाजूला अथांग असा समुद्र मुंबईचा, असा दोन्ही जो लुक आहे किंवा दोन्ही ठिकाणचं जे वातावरण आहे ते मुंबईकरांना इथं अनुभवता येणार आहे. त्यामुळेच मुंबईकर असतील, तरुणाई असेल, त्याचसोबत ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांच्यासाठी सुद्धा चालण्यासाठी प्रशस्त अशी जागा ह्या नवीन विहार ट्रॅकवरती तयार करण्यात आलेली आहे. आणि त्याचसोबत मुंबईकर किंवा मुंबईच्या बाहेरून इतर राज्यातून मुंबई फिरण्यासाठी येणारे जे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आता पर्यटनाच्या दृष्टीने एक नवीन हा विहार ट्रॅक जो आहे तो मुंबईकरांसाठी तयार करण्यात आलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं तयार करण्यात आलेली नवीन जी कामं आहेत त्याचं कुठे उद्घाटन होत आहे तर कुठे नव्या कामाचं भूमिपूजन होत आहे. अशा अनेक कामांची जी सुरुवात आहे ती मुंबईमध्ये होते आहे. अनेक पूल असतील किंवा अनेक नव्याने तयार करण्यात आलेले रस्ते असतील, ह्यांची सगळ्यांची जी कामं आहेत, लोकार्पणाची जी कामं आहेत ती गेल्या काही दिवसांपासून आपल्याला मुंबईमध्ये पाहायला मिळत आहेत. त्यामुळे येत्या काळात सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं जे नवीन प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहेत त्यांची सुद्धा टप्प्याटप्प्यानं जे लोकार्पणाची कामं आहेत ती सुद्धा होतील. आणि हा जो ट्रॅक आपण पाहतो आहोत तो भविष्यात आणखीन पुढे मरीन ड्राईव्ह पर्यंत जाणार आहे, त्यामुळे टप्प्याटप्प्यात त्याचं सुद्धा उद्घाटन होईल. तूर्तास पंधरा ऑगस्टचं औचित्य साधून हा वरळी सी फेसचा विहार ट्रॅक जो आहे तो मुंबईकरांसाठी आणि पर्यटकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. सगळीकडे ह्या ट्रॅकवरती जिथं बसण्यासाठी कठडे सुद्धा आहे तिथं फुलांच्या माळा लावून तो सजवण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबईकरांच्या आकर्षणात आणि पर्यटकांच्या आकर्षणात आणखी एक भर पडलेली आहे. मुंबईतलं दक्षिण मुंबईमधलं प्रामुख्याने जर का पाहायला गेलं तर मरीन ड्राईव्ह असेल किंवा वरळी सी फेस असेल, अशी जी महत्त्वाची ठिकाणं आहेत जिकडनं थेट आपल्याला अथांग समुद्र दिसतो, ते नेहमीच पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतो. अशातच हा वरळीचा विहार ट्रॅक सुरू करून ह्या आकर्षणात आणखीनच भर पडलेली आहे. मुंबईकरांनी सुद्धा लोकार्पण झाल्या झाल्या इथं हजेरी लावायला सुरुवात केलेली आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.